ए याला दानशूर म्हणतात. एक सप्त्यात पंगत घालणाऱ्यांचं कौतुक करावं, ते गरीबाचं. श्रीमंत कधी घालती नाही, श्रीमंताचा विषय नाही. आजही दान धर्म गरीबच करतोय. आजही गरीब आहे घरात जा, पंधरा माणसाचा स्वयंपाक पंधरा मिनिटात, पिठलं भाकर पण दणकून. हे श्रीमंत हलकट माणसं मोजीत. पाच सांगितलं सहावा वाढला, संपल्या चपात्या. आणि त्याची बायको म्हणते निवांत जेवा. ताटल्या खाता का निवांत जेवा? हा, पंधरा मिनिटं ताटली वाजितो तरी वरानी येईन. हा, एवढ्या चपात्या वाढीती का शेतकऱ्याला? तो चांगला गांजा प्याला तर बैल बसितो, तो या चपात्याचं काय घेऊन बसली याडपाट नाही तर. हे शेतकऱ्याच्या बायकोला चहा ठेवायला वा, तांब्याभर पाणी डायरेक्ट पातेल्यात होती ती. ही दरिद्री तशी नाही श्रीमंताची. अगं पाजी तीच का आला संगण्याच आहे तुला. हे शेतकऱ्याच्या घरात अजून आरुळी देऊन चहा येतो, अनारे चहा वजन आहे. हे श्रीमंत हलकट खिडकी जाऊ जाते. I I अरे सांग ना दोन चार, काय मुळ्यात तू खाता का तुझं? सांग दोन चार. आणि मग ते मॉडेल येतं चहा घेऊन, केस बिस मोकळे सोडेल, गाऊन बिवून घालेल, बा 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 बा. आपल्याला वाटतं जोडून आमुष आली काय ना आज, जोडून आमुष. अरे शेतकऱ्याच्या घरात चहा प्यायचं म्हणजे कपातून बशीत, या हलकटांच्या घरात कपात डोकाय लागत चहा आहे का? एक सप्त्यामध्ये एक्केचाळीस वर्षामध्ये अन्नदान करणाऱ्यांचं कौतुक पहिलं करावं. दोन सप्त्या ए सप्त्यात सप्त्यात दुसरं कौतुक करावं पंक्तीला येणाऱ्यांचं. का पंगत कोणी घालीन, माणसं नको का जेवाया. सप्त्यात तिसरं कौतुक करावं, लॉन्सला लग्न नेलं तर लघवीचे पैसे आहेत, लघवीचे सुद्धा पैसे आहेत कार्यालयात. गावातल्या तीन हजार लोकांची पंगत तरुण पोरं गावातले वाढितात, त्यांचं कौतुक का करू नये? आणि हे गावातले सप्ते बिप्ते होते ना, हे तरुण पोरामुळेच होत्या फक्त. या कमिट्या फिमिट्या काही करती नाही, या गावा बादल्या उचली त्यात. पण प्रत्येक गावात काय झालंय, जुनी मंडळी झाली नंगाट, पोरांना जमूनच देती नाही. पोरानं टाळ घेतला का म्हातारडं उठलं गाप. ते पोर म्हणलं बोंबलू नको, हा टाळ तू बाई वाड्यावर या, कुठं तुझ्या नाही लागत.
हा, मी बाईच्या नादी लागन पण तुझ्या नादी लागायचं नाही. काय कर महाराज, आता बोलू नये, खरेची आई मेली नाही तर महाराज गावातला कोणताही मोठा कार्यक्रम पोरांशिवाय होऊ शकत नाही. काय मत आहे तुमचं? आणि पोरं करतात हे तुमच्या काल्याच्या दिवशी दहा हजार लोकांची पंगत, पाच हजार लोकांची पंगत, पण पोरं पटकन वाढीत्यात. माईकवर नुसतं सांगितलं ना खालच्या पंक्तीला बुंदी नाही, पोरं जाळ्या घेऊन पळात्यात. पोरांना जरा गावांमधल्या पोरांना नुसतं वाईट म्हणत नका जाऊ, पोरांना जरा सांभाळून घेत जा, सांभाळून घेत जा. म्हणजे सप्त्याची मिटिंग बिटिंग बसली ना पोरांचं ऐकू नका, पण दोन तीन पोरांना बोलून घेत जा मिटिंगला. तुम्हाला काय करायचं तेच करा, पण पोरांना निदान जवळ घेत जा का बा आपल्याला असं जेवण करायचंय. पोरांना फक्त बादल्याच उचलाय वापरायचं, याला काय अर्थ आहे? हा, प्रत्येक गावातल्या ग्रामपंचायतीमध्ये नऊ बाया, नऊ लोक जर असले तर दोन येड्या का होईना बाया घ्यावा लागत आहे, प्युअर येड्या. चाल ग बाई चाल, तिला विचारलं सई, <laughs> राष्ट्रगीत पाठ नाही, झेंड्याजवळ उभी राहती. काय झालंय महाराज? हे मग गावातल्या ग्रामपंचायतीमध्ये दोन येड्या का होईना बाया घ्याव्या लागतात, तेव्हा इथून पुढे गावातल्या ग्रामपंचायतीमध्ये दोन पोरं घ्यायचा. जुनी मंडळी जरा बाजूला सरका, जरा पोरा स्वरांना करू द्या. गण तुमच्या मसनात गावऱ्या गेल्या आता, तरी म्हाताडी म्हणत्या इच्छा आहे, फाशी घे ना तुझी इच्छा काय आहे? तोर मरतो आता. ग्रामपंचायतीचा फॉर्म भरायला गेला, पेनच टेकानं, सहा अर्ज फाटले सहा. तो ग्रामसेवक म्हणला फॉर्म नका भरू तुम्ही, का फॉर्मच संपले तर काय भरीत आहे? वय झालं विशेष सोडून द्यायचा. हा ना, पोर पोरा सोडला का? आणि उलटी जुनी मंडळी काय म्हणते माहिती का, त्यांना जमन का, तुम्ही काय सोन्याचा धूर काढला तर ते काढायचे रे, तुम्ही खिडक्या खाल्या ते चौकटी खातील, पण सगळे मिळून खाना. तुम्ही तुम्हीच लावून धरायचं, कायम तुम्ही तुम्हीच लावून धरायचं. उलट दोन वेळा सरपंच झालेल्या माणसानं तिसऱ्यांदा फॉर्म भरू नये, भरू नये. शानपणात त्यानं सांगावं, पोरांनो आमचं बास, तुमचं तुम्ही पहा, अडचण आली तर मला सांगा. तुमचे पोर फोटो लावतील ग्रामपंचायतीत, पण लई किडा. एकदा माझी इच्छा आहे, एकदा एकदा माझी इच्छा आहे, एकदा मी सरपंच झालो ना. का आला माणसं माराय होतो का तू सरपंच? नाथाचे बिस्किट चोरीतून तुला का आला सरपंच व्हायचे? विनोद नाही महाराज. वॉर्निंग बेल झाली का पुरवणी बांधावा.
वॉर्निंग बेल झाली का पुरवणी बांधा. वय झाल्यावर माणसानं लई डोकं लावू नये. काय म्हणते तुमचं? बरं, अपमानाची बाजू आहे ना, हाताने झटका आला करायचे. तरुण पोरांना सल्ला देत जा. सप्ताह कमिटीचा धन्यवाद. गायक वादक गुणीजन मंडपवाले, माईक सिस्टीमवाले, सगळ्या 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 मंडळीला धन्यवाद. ए देवा देवा, शेतकरी वर्ग सुखी होऊ दे बस, बाकी कोणाला रोग नाही झाला. दुष्काळ फक्त दोघांनी भोगला, एक शेतकरी दोन त्याच्या दारातली गाय, तिसरा कोणाला रोग नाही झाला. ऊत आलाय नोकरीवाल्याच्या पैशांना, ऊत ऊत ऊत. का दुष्काळ आहे नोकरीवाल्यांना? काचा दुष्काळ आहे आम्हाला? काचा दुष्काळ आहे पुजाऱ्यांना? पंधरा दिवस झाले वड्याच्या पाण्यावानी पैसा चाललाय. अहो महाराष्ट्रात इतका पैसा आहे महाराज का महाराष्ट्रातलं पोलीस खातं पंधरा दिवस झाले पैसे सापडले ते. प्रत्येक चौकात तुम्हाला कोण उभं आहे आता? पोलीस. बिचारे थंडी गारठ्यात रात्रीच्या गाड्या चेक करतात. हाय त्यांची कोणी दखल घेतय? जेवलंय का झोपलंय? हा, पण काय सापडू राहिले ते पैसे? अजून तर दोन चार दिवसात काय काय सापडल. एक शेतकरी वर्ग सुखी होऊ दे. आणि पाया पडून सांगतो, शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये दोन गोष्टी वाईट आहेत, नाही तर शेतकरी सगळ्यांचा बापच आहे. एक फक्त शेतकऱ्याचं जगणं निसर्गाच्या अधीन असल्यामुळं त्याची अक्कल बंद झाली आणि त्याच्यामुळं तुम्हाला भांडवल झालं रे. तुम्ही सगळ्या लोकांनी कोणाचं भांडवल केलंय? शेतकऱ्याचं. फक्त भाषणं आणायचे आणि शेतकऱ्याला थोडं खुलवायचं, असं करणार आहे तसं करणार आहे, ते याड शेतकरी बिचारे ते बोलत आहे, द्यायचं नादी लावून आणि त्याचा पोऱ्या करायचा गटप्रमुख, त्याची सून करायची तालुका प्रमुख, आणि त्याची आई चालली कांदे लावाय. ते शेतकऱ्याच्या पोरांना वापरून घेतलं. बावीस बावीस तेवीस तीस वर्षाचे टोणगे लोकांचा प्रचार करीत हिंडा, त्यात निर्लज्ज अवलादीचे, त्यांना लाजा नाही आबरू नाही. हा कोणाचे भोंगे बांधित बोंबलं हिंडायचं नालायक हो, शरम बिरम वाटत का नाही काय? आपण शहाण्णव कोळी खानदान आहेत का आबार गाबार आहेत? हा म्हशी बाजरून जगा ना नालायक हो, का कोणच्याही मागं अर्ध्या चपटीसाठी बोंबलं हिंडायचं, हे छाताडाला बिल्ली लावित काय वांग आहे रे तुझ्याकडं? अरे फॉर्म भरायच्या दिवशी त्यांची इस्टेट जाहीर झाली टीव्हीला, आयुष्य जाईल आपलं मोजता येणार नाही एवढी आहे. आपल्याकडं काय आहे रे टोनग्या? काय आहे तुझ्याकडं? दोन चार हजाराचा मोबाईल, दोन हजाराचा बूट, छाताडाला बिल्ला, पेट्रोल तर दुसऱ्याच टाकीतोय, चालला रॅलीला, पंक्चर काढाय पैसे आहे का तुझ्याकडे? अय भंगरी, जवानी वाया गेली नालायक हो, बायका मिळालं ना, फार रेंज गेली काहींची रेंज, काहींचा तर डिस्प्लेच गेला, चित्रच दिसना. मिशा काढायच्या आणि कपडे भांडे कपडे घालून क्वाटरी प्यायच्या नालायक हो. बावीस आणि चोवीस महाराज हसण्यावारी गोष्टी नेऊ नका, इंदुरीकरचे किर्तन आहे. ए बावीसला आणि तेवीसला क्वाटरी प्यायच्या नालायक हो. आयुष्यभर बापानी काय पाप केलं रे तुमच्या? हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. या चार वर्षामध्ये बाप पोराचा खांदेकरी झाला, झाला का नाही का बोलू? हा हा? आज बाप जर पोराला खांदा देतो, जरा कीर्तनाला आलेले दारुडे बिरुडे पोर जरा नीट ऐका नालायक हो. अरे मिश्या फुटल्या नाही हरामी हो तुम्हाला, मिश्या क्वाटरी प्याता तुम्ही. अरे घमेंड असेल ना घमेंड, I I घमेंड असेल ना घमेंड तर फक्त ए घमेंड असेल ना घमेंड, फक्त बापाची इस्टेट सोडा आणि आपल्याला एक गुंठा जमीन घेऊन दाखवा. वर्षभर दारूचा खर्च एकटा करतो तुझ्या मी, पैसे रोख घे शंभड्या रोख. तू तरी एकाच बाजूने पेतो, मी तुला दोन्ही बाजूने बाजूतो, तू काय करतो? तुम्हाला ही गोष्ट विनोद वाटते? ए मी बोलतो हा विनोद आहे, हा टाइमपास आहे. जरा सावध व्हा. आठवा तो बाप, आठवा. बनियन मला बनियन मळालं तर पलटी करून घालणारा बाप आठवा. आठवा तो बाप की ज्याचं बनियन मळालं तर त्यानं पलटी करून घातलंय, आणि बने बनियन तुटलं तर त्यानं गाठ मारली, बायकोच्या गळ्यातले दागिने मोडून तुम्हाला मोठं केलंय. आठवा तो बाप, आठवा. चोवीस वर्षाच्या तरण्या बाण पोराच्या तोंडात सत्तर वर्षाचा बाप पाणी ओततोय. आग लागली प्रेताला, आग. आणि स्वतःच्या पोराची राख झालेली बापानं उघड्या डोळ्यानं पाहिली, बापानं गुडघ्यात मुंडकं गुंतवलं. बाप पागल झाला, ओ पागल झाला बाप पागल. अरे आपल्या नालायक वागण्यानं आपला बाप पागल होत असेल तर आई वांज राहिलेली काय वाईट प्रश्नचिन्ह आहे. काय वाईट, काय पाप केलं तर त्या बापानं की ज्याचं बनियन मळालं तर त्यानं पलटी करून घातलंय, बनियन तुटलं तर गाठ मारली आणि पोरांना पाणी पाजलंय. एक, शेतकरी वर्ग सुखी होऊ दे. दोन, हिंदू धर्माचं दैवत गाय वाचू दे. तीन, हिंदू धर्म टिकू दे. चार, वारकरीची पताका चंद्र सूर्य आहे तोपर्यंत फडकत राहू दे. आणि पाच, प्रत्येकाच्या गालावर हसू राहू दे. आणि सहा, शेतकऱ्याची गाय हिरवा चारा खाऊन उडी हाणू दे. शेतकऱ्याची गाय हिरवा हिरवा चारा खाऊन उडी हाणू दे. काळ्या आईची तहान भागू दे. शेतीत मोती पिकू दे.